चला चला चला.
नमस्कार मंडळी, मी विजय वाघ स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपला लाडका यूट्यूब चॅनल विभा विजय व्लॉगवर. तर मंडळी, मी आज आलो आहे मालवण तालुक्यातील kandalgaon या गावी. तर निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या या गावी श्रीदेव रामेश्वराची डाळप स्वारी चालू आहे. तर ही डाळप स्वारी गावात कशी केली जाते ते आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. तर व्लॉग आपण आता लवकरच सुरू करूया. तर मित्रांनो, ही देव डाळप स्वारी दर तीन वर्षांनी साजरी केली जाते. या डाळप स्वारीमध्ये लोक काय काय तयारी करतात ते आता आपण या व्लॉगमध्ये बघूया. तर या डाळपाच्या पूर्वतयारीमध्ये रस्त्याच्या दुतर्फा असणारा कचरा पूर्णपणे साफ केला जातो. तसेच रस्ता पूर्ण पाण्याने धुवून स्वच्छ केला जातो आणि या दिवशी रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढली जाते. तर या आपण बघताय की इथे रस्त्याच्या दुतर्फा कशी रांगोळी, छान छान रांगोळी काढली आहे. तर इथे बघताय आपला अभिदादा आणि काका बेडल्या माडाच्या सहाय्याने खांब सजवत आहेत. खांबाला पूर्ण बेडल्या माडाने बांधून घेतात व्यवस्थित. तर इथे काही मंडळी आपली भगवे झेंडे लावत आहेत देवाच्या स्वागतासाठी. सर्व माणसे छान उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी होतात. मुंबईचे चाकरमानी पण या कार्यक्रमासाठी खास मुंबईवरून येतात गावी. तर अशा प्रकारे सुंदर अशी तयारी केली जाते. इथे बघा सगळीकडे झेंडे लावत आहेत. तर मंडळी, इथे तुम्ही बघताय आपला देव गावच्या वेशीची भेट वेशीवर भेट देऊन आलाय आणि आता दुसऱ्या दिवशी सर्व देव सर्व वाडीमधील फिरतील आणि भेट देतील. लोक उत्साहात या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना आपण बघू शकणार आहोत. तर आपला व्लॉग आता कंटिन्यू करूया. तर अशा प्रकारे मंडपाची सजावट पूर्ण झाली आहे. मंडपाची सजावट झाल्यावर आता ही बच्चे कंपनी इथे पताका लावताना दिसत आहेत. तर पताकांची तोरणे रस्त्याच्या दोन्ही बाजूला हे लोक लावत आहेत. अशा प्रकारे सुंदर अशी सजावट आता होणार आहे इथे. तर इथे रस्त्यावर छान अशी रांगोळी काढली जात आहे, ती पण आपण बघतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर देवाच्या स्वागताची संपूर्ण तयारी आता झाली आहे. इथे रस्त्यावर बघा सुस्वागतम असं सुवाच्य अक्षरात लिहिलं आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला रांगोळी पण काढून झाली आहे. रस्त्याच्या मधोमध पण सुंदर अशा रांगोळ्या काढल्यात. तर एकंदर सजावट कशी केली जाते, पूर्वतयारी कशी केली जाते हे आपण बघितलं आणि ही सजावट आता कशी दिसते ते आपण बघूया. तर ही बघा छान अशी रांगोळी काढली इथे.
तर दोन्ही बाजूला झेंडे लावलेत, भगवे झेंडे लावलेत. बेडल्या मडाच्या सहाय्याने केलेली सजावट तुम्ही बघताय. खांब आहेत आणि तोरणं पण लावली आहेत. आणि देव ज्या ठिकाणी थांबणार आहेत त्याचा मंडप बघा किती सुंदर असा सजवला आहे. तर आपली लालपरी पण आली आता. तर कांदळगावामध्ये देवडाळपाची तयारी कशी केली जाते, स्वागताची तयारी कशी असते ते आपण बघतोय. इथे बघा दोन्ही बाजूला घोड्या उभारल्यात. तर आपण आता जाऊया देवाचं स्वा स्वागत करायला. देव आता येणार आहेत लवकरच. तर आपण आता डाळप स्वारी कशी असते ती प्रत्यक्षात जाऊन बघूया. तर इथे मंडपात देवाच्या आगमनाची सर्व माणसे वाट बघत आहेत आणि लवकरच या ठिकाणी देव येतील. तर सनई चौघडे ढोल ताशा वाजवत या ठिकाणी देवाचं आगमन झालं आहे आणि आता इथे देवाची पूजा वगैरे केली जाईल आणि सर्व मंडळीमध्ये प्रसाद वाटला जाईल. तर मित्रांनो, श्रीदेव रामेश्वराची पालखी आपण आता बघतोय. सुंदरशी सुबक मूर्ती आतमध्ये आहे. तर मित्रांनो, देवासोबत आलेल्या मंडळींना या ठिकाणी समोसा देण्यात आलाय. सर्व लोक समोस्याचा आनंद घेत आहेत. तर देवाच्या डाळपामध्ये देव स्वारीसोबत जे लोक फिरतात तिथे जिथे जिथे देव थांबतात त्या ठिकाणी काही ना काही खाद्यवस्तू, खाद्यपदार्थ, स्वीट्स वगैरे वाटले जातात. तर मित्रांनो, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे या देव डाळप स्वारीमध्ये सर्व माणसे मोठ्या उत्साहाने सामील होतात. तसेच बरेच चाकरमानी या डाळप स्वारीसाठी मुंबईहून गावी येतात. तर मित्रांनो, या डाळप स्वारीसाठी माणसे नवीन कपडे घालून तयार होतात. पुरुष मंडळी शर्ट पॅन्ट किंवा सदरा लेंगा तसेच डोक्यावर गांधी टोपी घालतात. तर महिला मंडळ नऊवारी साड्या नेसतात, काही महिला गोल साड्या नेसतात, नव्या कोऱ्या साड्या या दिवशी नेसल्या जातात आणि सर्व माणसं एकदम उत्साहात या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात.
देवाची पालखी आणि देव आता दुसऱ्या ठिकाणी येऊन थांबलेत आणि इथे सर्व मंडळींना कोल्ड्रिंक वाटण्यात येत आहे. तसेच इथे लाडू बघताय तुम्ही, खडखडे लाडू आहेत, पिठाचे लाडू आहेत, चिक्की आहे. तर लोक या सर्वाचा आनंद घेत आहेत. चिक्की दे. तर मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी देव फक्त दहा ते पंधरा मिनटं थांबतात, पण ही दहा पंधरा मिनटं पण खूप महत्त्वाची असतात, खूप आनंद देणारी असतात. खूप छान वाटतं अशा कार्यक्रमात सहभागी झाल्यावरती, कारण सर्व माणसे एकदम उत्साहात हा कार्यक्रम सेलिब्रेट करत असतात. तर आपण बघतोय इथे देवाच्या तया स्वागताची सर्व तयारी झाली आहे आणि कुटुंबातील सर्व मंडळी इथे एकत्र देवाच्या स्वागतासाठी तयार आहेत. काही लोकांनी हातात हार घेतले आहेत. तर आता देवाची स्वारी येत आहे, देवाच्या पालखीचं आगमन झालं आहे आणि त्याच्या पाठोपाठ देवाची स्वारी पण आलेली आहे.
देवाचं आगमन झाल्यावरती देवाचे चरण पाण्याने धुतले जातात आणि एका कोऱ्या कपड्याने किंवा रुमालाने ते पाय पुसले जातात आणि त्यानंतर सर्व देवदेवतांची पूजा केली जाते. हळदी कुंकू अर्पण केलं जातं आणि फुलं अर्पण केली जातात, तसेच हार घातले जातात सर्व देवांच्या गळ्यात. तर अशा प्रकारे सुंदर असं सेलिब्रेशन असतं. काही लोक गोड पदार्थ वाटतात तर काही लोक समोसे किंवा वडापाव यासारखे पदार्थ वाटले जातात. काही ठिकाणी कोल्ड्रिंक पण वाटले गेलेत, हे पण आपण बघितलं आहे. तर ही देव डाळप स्वारी अशा प्रकारे कांदळगावात साजरी केली जाते.
हो आमदार साहेब.
मोबाईल काय ठेवला?
फटाफट एकदम गरम गरम टेस्टी नको, एकदम गरम गरम आहे.
तर इथे समोसा वाटप करतायत आणि जिलेबी पण आहे. सर्व लोक जिलेबीचा आस्वाद घेत आहेत. तर खूप सुंदर प्रकारे हा कार्यक्रम साजरा केला जातो. तर देव प्रत्येक ठिकाणी थांबताना आपण बघतोय आणि एका ठिकाणी थांबून दहा पंधरा था मिनटं थांबून तिथून पुढे जातात, पुढच्या ठिकाणी थांबतात. अशा प्रकारे हा संपूर्ण कार्यक्रम साजरा केला जातो. इथे शाळेच्या मुलांची बस आली आहे आणि बसमध्ये पण समोसे वाटत आहेत. तर ही एक खासियत आहे कार्यक्रमाची. रस्त्याने जाणाऱ्या गाडीवाल्यांना थांबून पण त्या ठिकाणी गोड पदार्थ जे काही असेल ते प्रेमाने दिले जातात.
तर आता पालखी आणि देव इथून पुढे चालले आहेत आणि त्यानंतर दुपारी ज्या ठिकाणी थांबतील तिथे महाप्रसाद असणार आहे. तर महाप्रसादाचा पण आपण व्हिडिओ बघूया पुढे. तर देव ज्या ठिकाणी थांबतात त्या ठिकाणी महाप्रसादाची सुविधा केली जाते. अ, पालखीसोबत असणारी सर्व मंडळी तसेच गावातील इतर मंडळी या ठिकाणी महाप्रसादासाठी येतात. महाप्रसादामध्ये डाळ भात, एखादी भाजी, अ, लोणचं, गोड पदार्थ अ, असं जेवण असतं. पण हे अतिशय चविष्ट असं जेवण असतं.
पटकन पडत नाही ते.
सर्व लोक मोठ्या गुणागोविंदाने अ, ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि प्रसादाचा आनंद पण घेतात.
अरे पहिली नाही भरत.
तर इथे सर्व मंडळी आता जेवायला बसले आहेत. तर मित्रांनो, मालवण तालुक्यातील kandalgaon या गावची अ, देव डाळप स्वारी आपण आज बघितली.
ए मयुरेश कुठे आहे?
श्रीदेव रामेश्वराची डाळप स्वारी कशी असते, कशी सुरुवात होते, महाप्रसादाची कशी व्यवस्था असते, हे सर्व आपण या व्लॉगमध्ये बन बघितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you again.